तुला इथंच ठेवू का?
बाहेरच होते.
का गं? अशी ठेवू का?
हे खाली वर झाली हो फळ्या.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळी पहाटे 4 वाजता उठून आम्ही सगळे स्वयंपाकाला लागलो आहे. तर आता मम्मीच्या भरपूर अशा भाज्या करून झालेल्या होत्या आणि मग त्यानंतर आमचं आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग शूटला सुरुवात केली. हे बघा मस्त गोरण्याच्या शेंगा केलेल्या आहे, गवार. तर भरपूर आपल्याला भाज्या म्हणजे जेवढ्या पण भाज्या आपल्याला भेटल्या ना तेवढ्या पण करायच्या असतात. आणि मम्मी आदल्या दिवशी गावात जाऊन सगळे काही भाजीपाला घेऊन आली, कारण शनिवार रविवार आहे ना आमच्याकडे ना आठवडे बाजार, म्हणजे रविवारी आठवडे बाजार असतो, पण शनिवारीही सगळे शेतकरी ना भाजीपाला घेऊन येतात. आणि मग मम्मीला जेवढ्या पण भाज्या भेटेल तेवढ्या मम्मी घेऊन आली. आणि आता सगळे तर मावशी, लोणारवाडीची मावशी आणि लहानी मावशी ना तर इथेच झोपलेल्या होत्या, मुक्कामी होत्या. तर आता 4:45 वाजलेले होते, भरपूर भाज्या झाल्या होत्या, भरपूर तयारी झालेली होती. सगळेजण लवकर उठून आहे ना स्वयंपाकाला लागले. तर पहाटपासूनच स्वयंपाकाची तयारी असते, कारण भरपूर पदार्थ बनवायचे असतात आणि पुरणपोळी करतात आणि सगळ्या पाहुण्यांना भरपूर पाहुणे जेवायला येतात, सगळ्यांना ना आमंत्रण दिलेलं असतं ना, त्यांचाही स्वयंपाक वेगळाच असतो. आणि आज म्हणजे 20 किलो दुधाची पण खीर केलेली आहे, ती पण तुम्हाला त्याचीही थोडीफार रेसिपी शेअर केलेली आहे. तर आता अळूवडी पण आहे ना करायच्या असतात, अळूवडीच्या मावशी वड्या वगैरे लावून ठेवत होती, कारण मग ते तव्यावरती वाफून द्यायचे असतात, त्यानंतर कट करून ते फ्राय करायचे असतात ना. आणि सकाळी मग माझं आवरल्यानंतर मी ना देवीपाशी समई लावून दिली आणि देवीचे रूप बघा किती मस्त दिसत आहे ना. तर आता भाज्या पण आता एक एक करत होते, 2 आता 3 गॅस म्हणजे शेगड्या आहे, तर मग इथे तिन्ही गॅसवर चालू होतं. बाहेर पण आहे ना तिकडे पण 2 शेगड्या होत्या, तिकडे पण आता स्वयंपाक चालू करायचा होता. तर आता इकडे मम्मी ना खिरीसाठी ना आपले तांदूळ भाजून घेत होती आणि इकडे ना बहिणीनं खोबरं वगैरे किसून देत होत्या. तिकडे मावशीन त्यांचंही काही ना काही करण्याचं चालूच होतं आणि माझंही चालू होतं, पण मग मला शूट पण घ्यावं लागत होतं कारण बहिणी पण झोपलेल्या होत्या. आणि हे बघा तर आता मम्मी इकडे साराची तयारी करते आणि आज म्हणजे उसळ पण करायची होती, तर उसळीचीही तयारी करत होती. मावशी तिकडे कांदे वगैरे कापत होती, प्रत्येकजण काही ना काही करत होते. हे बघा छान मस्त आता थोडा थोडा उजेड पडायला लागला होता. आणि इथेच आमच्या इथे मारुती मंदिर आहे ना, तिथे पण 6 वाजता मस्त हनुमान चालीसा सुरू होते. आणि आम्ही सकाळपासून खूप आमची धावपळ, खूप सारे कामं, पण अजिबात असं कंटाळा येत नाही, सगळेजण असं मदतीला धावूनच येतात. तर आता सकाळी पहिले देवी आईला चहा दिला आणि त्यानंतर मग आम्ही पण सगळ्यांनी चहा घेतला. त्यानंतर मग केशर टाकून दूधही दिलं थोड्या वेळाने. तर आता ह्या पहाटे ना चहा केलं होतं तेव्हा दिलेला होता आणि नंतर पुन्हा ना केशर टाकून दूध दिलं देवींना, बाळांना आणि आम्ही पण चहा वगैरे घेतला. आणि आपली सई, आरुष ते झोपलेले होते पुढे हॉलमध्ये, त्यामुळे मग म्हणजे अंथरूण वगैरे काही काढलेलं नव्हतं.
कारण लहान मुलांना एवढं लवकर उठून द्यायचं तर मग त्यांना झोपून दिलं. आणि 2 दिवस म्हणजे आदल्याच दिवशी ना पहिले ते हे शेंगदाणे मठ वगैरे सगळं काही घरीच तयार करून ठेवलं होतं. मठ वगैरे भिजत टाकून त्याची उसळ वगैरे तयार केलेली होती. आणि आता ना आपल्या सगळ्या पाहुण्यांसाठी मस्त उसळ करायची होती. तर मग मोठ्या पातेल्यामध्ये त्या उसळीची तयारी करते. साक्षी बहिणींच्या मम्मी पण आलेल्या होत्या लवकरच. आता त्या पुरणासाठी म्हणजे पुरणासाठी आपल्यावर डाळ पण करायची होती, त्याच्यासाठी त्या अशा डाळ शिजत टाकत होत्या. म्हणजे आपला मेनू भरपूर म्हणजे किती जेवढं तुम्हाला काय काय पदार्थ केले ते पण तुम्हाला सांगते. आणि आता इकडे पुरणाची डाळ वगैरे शिजून झालेली होती, पुरण वगैरे तयार केलेलं होतं. सगळं डिटेलमध्ये रेसिपी वगैरे शेअर नाही करता येणार कारण व्हिडिओ पण खूप मोठे झाले असते आणि मला काम करून पण शूट करून तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. मला जेवढं जमत होतं तेवढं तुमच्यासोबत व्हिडिओ भरपूर करण्यात म्हणजे शेअर करण्याचे प्रयत्न केलेले, शूट करावं लागतं आणि त्यानंतर आम्हाला कामही भरपूर होते, त्यामुळे जास्त म्हणजे डिटेलमध्ये दाखवता नाही आलं. पुरण वगैरे तयार केल्यानंतर इकडे पुरणपोळी करताय. आणि हे बघा उसळ पण आहे ना म्हणजे टाकली गेली होती शिजण्यासाठी. मस्त खूप सुंदर म्हणजे सुगंध खूप छान येत होता उसळीचा, खूप छान झाली होती. आणि इकडे पाणी पण आलं होतं, तर मम्मी आता ना पाणी वगैरे भरत होती आणि मध्ये पण बहिणी त्यांचं काम चालू होतं.
भरपूर स्वयंपाक झालेला आहे आता आणि बाकीची साफसफाई पण घरातली सगळी आवरली आहे. तर जेवढं शूट घेता येते तेवढं घेते मी, कारण बहिणी पण आहे ना झोपलेलं आहे, सकाळी लवकर उठलं नव्हतं कारण लेट पण झालं होतं काल रात्री, त्यामुळे शूट पण मी घ्यायचंय. शूट घेते याचा अर्थ नाही का काम करत नाहीये, नाही तर काही ताई म्हणती म्हणून मग सांगते. चला
अहो आपल्या वितळ्या पापड्या पाहिल्या आहेत आपल्या.
पुऱ्या करते मावशी.
बघा, ही 15 किलोची पिशवी बाहेर द्यायची आपल्याला. आता बघा कसं
मला पहिले साडी घालावं लागेल आता.
हा ना.
सगळा गाऊन वर व्हिडिओ होईल माझा. म्हणजे सगळ्यांनी साड्या घालायला.
तर आता दीदी पण आली होती आवरून. तर आता इथे मी बाहेर आहे ना मस्त छान अशी रांगोळी काढली होती आणि पायऱ्यांवरती पण आहे ना सगळीकडे पावली काढून झाली होती माझी सकाळीच आवरल्यानंतर. बाहेरचं झाडझूड पुसपास करून वगैरे, कारण आता पाहुणे पण यायला लागले होते. आणि हॉल पण आवरून घेतला, मुलांना वरती झोपायला लावलं आणि मावशीचं पण चाललं होतं चाणक्या वगैरे करण्याचं काम. वहिनी पण ज्याला जे लागत होतं त्यांना ते देत होत्या काढून. आणि इकडे भरपूर भाज्या झालेल्या होत्या, त्या भाज्या तर झालेल्याच होत्या. बाहेरचा मोठा स्वयंपाक बाकी होता पाहुण्यां त्यांच्यासाठी, कारण पूर्णपणे पुरणपोळीचा स्वयंपाक नव्हता केला. पुरणपोळी फक्त म्हणजे नैवेद्यपुरता केलेली होती. आणि सगळ्या पाहुण्यांसाठी ना उसळ, डाळ भात, मस्त खीर, खीर पण 20 किलो म्हणजे 20 लिटर दुधाची खीर केलेली होती, ती पण खूप जास्त होती. आणि उसळ पण जास्त केल्या होत्या, चपात्या केल्या होत्या. आणि ज्यांना लागेल ना पुरणपोळ्या आणि सगळ्या पाहुण्यांसाठी ज्या आपण भाज्या केलेल्या होत्या, म्हणजे 14-16 भाज्या असेल तर तेवढ्या सगळ्या भाज्या सगळ्या पाहुण्यांनाही वाढल्या, भजे कुरडई सगळं काही.
आणि हे बघा दूध पण आलेलं होतं, तर मग दूध पण आता तापवायचं होतं, ते पण एका मोठ्या टपामध्ये काढून ठेवलं होतं पिशव्या पिशव्या. आणि त्यानंतर मग आपले वडे लागतात, तर वडे पण तळत होते. लहानी मावशीने तळण्याचं घरातलं भरपूर काही केलं. सगळेजण येतात मदतीला, तुम्ही कालच्या पण व्हिडिओत बघितलं. तर सगळेजण येतात ना, त्यामुळे मग म्हणजे सगळे मिळून मिसळून काम करतात आणि कार्यक्रमही खूप छान झाला. तर तुम्हाला पुढचे व्हिडिओ पण येणार आहे. इकडे गोड चांदक्या पण तळून झाल्या होत्या मस्त. तर गोड चांदक्या, वडे, भजे, कुरडई, पापडी
गौरवने आणले हार आणि खूप सुंदर आहे. आणि मागच्या वर्षी पण त्यांनीच आणले होते, त्याच्यामुळं ह्या वर्षी पण त्याचा कॉल आला का मी हार घेणार आहे.
हार छान आहे ना.
मग आम्ही बोलले का आम्ही हार बघतोय म्हणे, आणि खूप छान आहे. त्याने सर्व आणलंय, म्हणजे सगळं देवाच्या इच्छेच आणलेले आहे. वेणे आणले, कमळाचे फुलं आणलेले, दुर्वा पण ध्यानाने आणलेले आहे. असे भाऊ आहे आमचे. <laughs> भाऊ असले का यायचं काम नाही राहत.
तर गौरव मामाने ना आदल्या दिवशीच आहे ना देवींसाठी हार आणलेले होते. मग मम्मी आता आहे ना भरपूर स्वयंपाक झालेला होता, खीर वगैरे टाकण्याची बाकी होती, पोळ्या वगैरे. तर मम्मीने मग देवांना हार वगैरे घालून दिला. गणपती बाप्पांचं हे रूप खूप सुंदर आहे ना, भरपूर ताईंना आपले गणपती बाप्पा हे खूप जास्त आवडलेले आहे. आणि हे बघा, तर आपले महालक्ष्मींचे हे रूप तुम्ही बघशाल की तुम्ही म्हणजे असं बघशाल मागच्याही व्हिडिओमध्ये देवीचं रूप थोडं वेगळं, नंतर दुसऱ्या दिवशी थोडं वेगळं आणि जाण्याच्या वेळेस पण थोडं वेगळं, असे रूप बदलत राहायची. म्हणजे आता आम्ही होतो ना घरामध्ये, तर आम्ही बघितलं की प्रत्येक वेळेस देवीचा चेहरा थोडासा वेगळा, तर दुसऱ्या दिवशी इतकी आनंदी होती ना, एकदम असा चेहरा. आणि खरंच म्हणजे अनुभव आहे. आणि म्हणजे देवी जेवण करतात वगैरे ते पण खरंच म्हणजे तुम्हाला मी सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. एक स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहे मी लवकरच, कारण सगळे व्हिडिओ खूप अजून तुम्हाला तुमच्यासोबत भरपूर काही शेअर करायचं आहे. आणि हे पण असे कमळाचे फुलं पण गौरव मामा घेऊन आला होता आणि ते पण ठेवले होते मी तांब्यामध्ये पाणी, म्हणजे ते उमलणार होते ना त्यामुळे. आणि मग देवींच्या बाळांसाठी, देवींसाठी केशरचं दूध केलं वहिनींनी आणि मग देवाला दिलं. आणि मग मम्मीने इकडे सगळं आपलं गणपती बाप्पांना असं जास्वंदीच्या फुलांनी सजवलं होतं. आणि असे इकडे हारांमध्ये दुर्वा पण लावत होती. गणपती बाप्पांचं रूप खूप सुंदर दिसत होतं. आणि आता वहिनीने मग सगळ्यांसाठी पुन्हा चहा केला, कारण पहाटे सगळ्यांचा चहा झालेला होता, पण पुन्हा नंतर मग पुन्हा चहा केला. आणि जे डांगरचं फूल म्हणजे देवीच्या वरती डोक्यावरती फूल आहे ना, तर ते देवीला लागतंच. तर ते डांगरचं फूल आहे आणि डांगराच्या फुलाचा मान असतो, तो पण असाच डोक्यावरती ठेवायचा. तर असं डोक्यावरती ठेवलं जातं डांगराचं फूल देवीच्या. हे बघा किती तेजस्वी चेहरा वाटतोय ना, खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये. म्हणजे आपल्या घरी पाहुणे येतात ना 3 दिवस, आणि आपलं घर खूप भरतं आणि खूप असं आनंदी आनंदी राहतं घरामध्ये.
तर हा दिवस दुसरा दिवस आहे ना, तर ह्या दिवशी पहाटेपासून स्वयंपाकाला सुरुवात होते. आणि इथे देवी आईसमोर सगळे काय आपलं आपण जे घरी दिवाळीचा पदार्थ बनवलेले होते, सेव चिवडा वगैरे आज सगळं काही ठेवायचं असतं. आणि हा संसार मावशीने घेतलेला, मग तो मी थोडा पुसून वगैरे घेतला आणि आजूबाजूचे भांडे काढून घेतले. छान मस्त इथं आता मांडणी करायची. मांडणी झाल्यानंतर खूप छान दिसत होतं. आणि मग मावशीने त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं संसाराला आणि मग देवी आईच्या इथं ठेवून दिलं. आणि इकडे आता वहिनी मावशीन ते ते ना पुढे लावत होत्या. जर ते आम्ही जे पुण्यावरून आणलेले आहे ना ते मंगळागौरीचे खेळ, तर खूप छान दिसत होते ते. तर तुम्हाला दाखवेलच पुढे व्हिडिओमध्ये मी जवळून. आणि इकडे आमचे ना आता ह्या आहे ना इकडे माझ्या पाठीमागे त्या अर्चना मामींच्या वहिनी आहे, त्या पण मदतीला आल्या होत्या सकाळीच. मग त्या प्लेटां त्या पुसून देत होत्या. त्यामध्ये सगळं देव्याला फराळ म्हणजे फराळ ठेवायचं, त्यानंतर जे स्वीट आणलेलं असतं ते ठेवायचं आणि नैवेद्य वगैरे आज सगळं काही नैवेद्य देवाला आज देवी आईला द्यायचं असतो. आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी मामा घेऊन आलेला होता. मामा दरवर्षी देवी आईला ना सगळं काही स्वीट आणतो आणि आम्ही घरी काही दिवाळीचा फराळ वगैरे बनवतो. आणि त्यानंतर आपले स्वयंपाक जो पण स्वयंपाक केलेला असतो पुरणपोळीचा सगळा काही देवी आईंना ठेवायचा असतो. तुम्हाला दाखवेल नैवेद्याचे ताट आम्ही कसे तयार करतो. आणि मग आजी पण होती, आजी पण आम्हाला मदत करत होती. इथे म्हणजे सांगत होती हे इथे ठेवा तिथे ठेवा असं. आणि त्यानंतर मग भरपूर पोळ्या करायच्या होत्या, कारण सगळ्या पाहुण्यांना जेवायला बोलवलं होतं देवीच्या प्रसादाला. तर इकडे माझ्या काही काकी बहिणींच्या मम्मीन त्या काकून त्या सगळ्याजण आलेल्या होत्या आणि अर्चना मामी पण आलेल्या होत्या. मग त्या सगळेजण बाहेर या साईडला गच्चीवरती ना पोळ्या करत होत्या आपल्या सगळ्या पाहुण्यांसाठी. तर आता इकडे ना पूर्णाचे दिवे आरतीसाठी मावशी करत होती, तर साजूक तुपामध्ये ना वाती बुडून ते पूर्णामध्ये ठेवत होती. आणि इकडे ना चपात्या चालू होत्या. तर हे बघा दूध पण तापून ठेवलेलं होतं आणि तांदूळ भाजून वगैरे दळून वगैरे पण ठेवलेले होते. आणि मी तुम्हाला इथे कोणत्याच कामामध्ये दिसत नाही आहे, कारण मी शूट घेते आणि थोडं थोडं शूट घेते. शूट जास्त टायमाचं नसतं, एक एक व्हिडिओ फक्त 10-10 15-15 म्हणजे असं मिनटं किंवा थोडासाच काढते आणि त्यानंतर बाकीच्या कामाला लागत असते मी. त्यामुळे ज्या ताई काही कमेंट करतात तर विचारपूर्वक कमेंट करा, कारण हा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ नसतो, थोडं थोडं शूट करून तुमच्यासोबत शेअर करत राहते मी. तर आता इकडे ना तांदूळ दळून वगैरे मग ते थोडेसे शिजून घेतले आणि त्यामध्ये आता दूध वगैरे टाकलं, त्यानंतर ड्रायफ्रूट, खवा सगळं काही. अशी आपली 20 लिटर दुधाची खीर भरपूर केलेली होती आणि देवीच्या प्रसादाची टेस्टच खूप छान लागते आणि खूप छान झालेली होती खीर, सगळ्यांना आवडली. आणि रात्रीपर्यंत ना देवी आईचा प्रसाद सगळ्यांनाच भेटला, कारण खीर देवीला खूप प्रिय असते आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते आजच्या दिवशी. आणि सगळेजण आहे ना महालक्ष्मीच्या वेळेस आहे ना मम्मीच्या हातची खीर खाण्यासाठी प्रसाद घेण्यासाठी येतातच, कारण खरंच. तर आता ज्या ताईंना म्हणजे जमेल पुढच्या वर्षी तर त्यांनी नक्की या दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाला. आणि इकडे मग मम्मीना मटेरियल वगैरे टाकत होती आणि वहिनींच्या मम्मीना म्हणजे खीर हलवत होत्या, कारण खीर आहे ना खीर सारखी हलवायलाच लागते, नाही तर खाली लागते, कारण आपले तांदूळ टाकले असतात ना ते शिजत असतात. आणि मग आता फक्त दूध वगैरे आणि तांदूळ वगैरे टाकले, त्यानंतर त्यामध्ये अजून खवा, हे बघा खोबरं, ड्रायफ्रूट वगैरे ॲड आता करते. तर तुम्हाला मी म्हणजे थोडक्यात रेसिपी पण शेअर केलेलीच आहे मागे आपल्या काही जुन्या व्हिडिओमध्ये, तर नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे तुम्ही खीर. तर खीरीची टेस्ट खूप छान लागते, कारण काही त्यांनी करून पण बघितली आहे, मम्मी ज्या प्रकारे खीर करते ना त्या प्रकारे काही काही त्यांनी करून पण बघितली आहे आणि त्यांच्या पण काही कॉल येतात, काही फोन येतात की खूप छान लागते, वेगळीच लागते टेस्ट आणि सगळ्यांना म्हणजे बासुंदीपेक्षा पण भारी झाली होती. आणि हे बघा खवा, आता हे सगळं प्रमाण आहे ना पण सामानांचं जास्त आहे, कारण खीर पण जास्त प्रमाणात म्हणजे जास्त करायची होती खीर सगळ्या पाहुण्यांसाठी.
मोकळे का अक्का?
मामा आलाय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मिठाई घेऊन, भरपूर मिठाई आणली आहे
तुमच्यासाठी,
देवींसाठी.
साक्षी गुडशेव, दही वडे,
ए याची ऍडजस्टमेंट लागा ना मला का
दही वडे त्याच्यात होते ना, त्याच्यात
लाडू दाखव ना.
करा ना काहीतरी.
हे बघ, हे ना.
भरपूर मिठाई घेऊन आला होता मामा, फळं वगैरे पण आणलेले होते मम्मींनी आदल्या म्हणजे दाजींकडून. आणि तरी बघा आता इथे आपल्या मंगळागौरींचे खेळ ठेवले, थोडं आम्ही फुलांनी सजवलं. आणि त्यानंतर मग आता इकडे ना वहिनीने छान असे मस्त आहे ना सगळ्या तुम्हाला जवळून दाखवेन मी ते, मस्त असे छान असे ना टायटल लिहिलेले होते. तर प्रत्येक याच्यात हे बघा, अरे संसार संसारम जसं तवा चुलीवर, आधी हाताला चटके नंतर मिळते भाकर, अशा याच्यात प्रत्येक याच्यावर लिहिले होतं. आणि छान असं आमची मांडणी पण छान प्रकारे करत होतं, थोडं चेंज वगैरे चाललं होतं, प्रत्येकजण काही ना काही सांगत होतं. आणि देवी आईचे पण नैवेद्याचे ताट पण आता इकडे तयार झालेले होते. आता मम्मी नैवेद्य वगैरे दाखवेल. आणि हे बघा थोडासा व्हिडिओ मागे पुढे झालेला आहे, कारण माझ्या फोनमध्ये पण जास्त जागा नव्हती, काही पप्पांच्या फोनमध्ये व्हिडिओ शूट केलेले, त्यामुळे थोडे मागे पुढे झालेले. मला माहीत आहे आपल्या ताई सगळे मला समजून घेतील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ बघण्याची खूप इच्छा आहे, म्हणजे आतुरता आहे की लवकर कसे टाकेल, पण थोडंसं कामामुळे माझे व्हिडिओ थोडे लेट येत आहे. आणि मावशी पण आहे ना देवींसाठी ना लाडू घेऊन आलेली होती, ती बोलत होती, पण बाहेरचा थोडासा आवाज होता आणि म्हणून मग मी म्यूट केलेले आहे. तर देवी आईसाठी लाडू घेऊन आले होते, तिनेच तिच्या हाताने स्वतःने बनवलेले घरी. मग देवींसाठी ते आम्ही समोर ठेवले देवी आईला नैवेद्य. अननस वगैरे पण होतं तर ते पण आम्ही ठेवलं. सगळे काही आपले फळं, जेवढे फळं भेटेल, जेवढे भाज्या भेटेल, जेवढे स्वीट भेटेल, सगळं काही आणतो. तुम्ही जुने व्हिडिओ पण बघितले असेल ना. तर कसे वाटले आजचे हे व्हिडिओ, आज कार्यक्रमही कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि देवी आईची आरती पण खूप छान झाली, सगळेजण आलेले होते. कोण कोण आलं होतं ओटी भरण्यासाठी, कोण कोण पाहुणे आले होते घरी, हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर पुढचे व्हिडिओही नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर चला सगळ्यांना बाय बाय.